मोक्ष, अंतिम मुक्ती. मित्रांनो, मानवी जीवनाचा खरा उद्देश काय आहे? आपण जन्म घेतो, दुःख सुख अनुभवतो, कर्म करतो, पण शेवटी आत्म्याचा अंतिम ध्यास असतो मोक्ष प्राप्त करणे. मोक्ष म्हणजे काय? तर जन्म मृत्यूच्या अखंड चक्रातून मुक्त होऊन आत्म्याला परमात्म्यासोबत एकरूप होण्याची अवस्था म्हणजेच मोक्ष. आत्मा शुद्ध आहे, अनादी आहे, पण कर्माच्या बंधनामुळे तो वारंवार जन्म घेत राहतो. प्रत्येक जन्मात आपण नवनवीन अनुभव घेतो, इच्छा निर्माण होतात, कर्म जोडले जातात आणि हिशेब अपूर्ण राहतो. या सगळ्या गुंतागुंतीत आत्मा अडकून राहतो. पण जेव्हा आत्मा सर्व कर्माच्या बंधनातून, लोभ, राग, द्वेष यांच्यापासून पूर्णपणे मुक्त होतो, तेव्हाच त्याला मोक्ष प्राप्त होतो. मोक्षाची अवस्था म्हणजे अनंत आनंद, शांतता आणि पूर्णत्व. तेथे ना दुःख असते ना जन्माची भीती. ते एक शाश्वत समाधान असते. आपल्या शास्त्रानुसार मोक्ष हा फक्त चार साधनांनी मिळतो: विवेक, वैराग्य, शमदमादी साधना आणि गुरुकृपा. विवेक म्हणजे सत्य आणि असत्याचा भेद जाणणे. वैराग्य म्हणजे जगाच्या मोहापासून दूर राहणे. साधना म्हणजे मन, इंद्रिये, शरीर यावर नियंत्रण ठेवणे आणि सतत आत्म्याच्या सत्याचा शोध घेणे. आणि गुरुकृपा, योग्य मार्गदर्शन देणाऱ्या सद्गुरूंची छाया. मोक्ष ही केवळ मृत्यूनंतर मिळणारी गोष्ट नाही. काही संतांनी सांगितले आहे की जगता जगता देखील मनुष्य आत्मबोध करून, अहंकार सोडून, परमार्थाशी एकरूप होऊन मोक्षाचा अनुभव घेऊ शकतो. संत ज्ञानेश्वर, कबीर, तुकाराम यासारख्या संतांनी जिवंतपणे मुक्तीचा अनुभव घेतला होता. कर्माची शुद्धी, भक्तीची एकाग्रता आणि ध्यानाची साधना हे मोक्षाचे मार्ग आहेत. भगवद्गीतेत श्रीकृष्ण सांगतात, मामेक शरणं व्रज, म्हणजे पूर्ण भक्ती आणि समर्पणाने जर आपण परमेश्वराला शरण गेलो तर आत्म्याला मुक्ती मिळते. मोक्षाची अवस्था ही शब्दाच्या पलीकडली आहे, जिथे आत्मा आणि परमात्मा यांच्यात कुठलाही भेद राहत नाही. जसे थेंब समुद्रात विलीन होतो, तसेच आत्मा अखंड ब्रह्मात एकरूप होतो. हेच खरे अंतिम लक्ष्य आहे. म्हणून मित्रांनो, जीवन फक्त भौतिक सुखासाठी नाही. खरा उद्देश आहे आत्म्याला या संसाराच्या बंधनातून मुक्त करणे आणि त्या शाश्वत शांतीला प्राप्त होणे. हेच आहे मोक्ष, अंतिम मुक्ती.